नमस्कार सर्व ताईंना. आज आई करून राहिले बघा भेंड्याची भाजी, ती पण सुकी. आता जवळजवळ 3 ओगळ्या तेल टाकलेले आहे आणि चुलीवरतीच भाजी होणार आहे. बघा, या भेंड्या धुवून घेतल्या होत्या, मग हिरव्या मिरच्या कापलेल्या आहे आणि शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलेला आहे. आणि आता बारीक केलेल्या मिरच्या, त्या 10-20 मिरच्या असून त्या बारीक करून घेतलेल्या होत्या ना, त्या तेलामध्ये परतून घ्यायच्या, चांगल्या लाल होऊन द्यायच्या आहे. आणि ही चुलीवरती आपली कोरडी भेंड्याची भाजी होणार आहे. मस्त अशी सरभरीत ही भाजी, खायला पण पौष्टिक आणि खमंग लागणार. त्याच्यानंतर जवळजवळ 1.5 चमचा मीठ टाकायचं आहे आपल्याला मिरची संगत. आणि या ठिकाणी आईंनी बारीक कापून घेतलेल्या आहे भेंड्या, काट्याच्या भेंड्या नाही, या चोपड्या भेंड्या आहे. शेतातून आणल्या होत्या ताज्या ताज्या. आणि या आपले शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलाय असंच हात तांब्याने. आणि जवळजवळ 1 चमचा हळद पण टाकायची आता आपल्याला. थोडासा लसूण टाकलाय, म्हणजे आता येईल होता शेतात ताजा ताजा तोड. आता जुना लसूण आहे आपल्या का, आता आईंनी टाकलेला आहे शेंगदाण्याचा बारीक कूट तांब्यानी करेल. आणि चुलीवरती एकदम झणझणीत आणि खमंगी आपली भाजी होणार आहे भेंड्याची सुकी, पारंपरिक पद्धतीने खेड्याची. आता शेंगदाण्याचा कूट, मिरच्या आणि आपण थोडं लसूण टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि आता मिरच्या जास्त जळायला लागल्यामुळे आता आईंनी लगेचच टाकलेले आहे भेंड्या. आता कढईमध्ये त्या व्यवस्थित परतून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायचं आपल्याला सर्व मटेरियल आता त्याच्यामध्ये. आणि जाळ पण एवढा जोरात लागलाय ना, विषयच नाही, म्हणजे बाकी सर्वच अवघड झाले आता इथे गाय गडबडीत. आता शेंगदाण्याच्या कुटामध्ये भेंडी सुकी म्हणजे भेंडी खायला पण पौष्टिक लागते. आणि अशा प्रकारे व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलं ना मस्तपैकी. आता त्याची वाफ दाबायची नाही तर नाही दाबली तरी चालेल, पण चांगल्या 10-15 मिनटं चांगली शिजवून द्यायची ते आपल्याला. बघा, आपली झणझणीत भेंड्याची भाजी चांगली मस्तपैकी चुलीवरती झालेली आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आईने केलेली आहे ती. संध्याकाळचा कटाळाला असेल तर भाजीला अशी एक शॉर्टकट अशी भाजी लवकरात लवकर होणार आहे. फक्त याच्यामध्ये शेंगदाणे, थोडी हळद, मीठ आणि तेल, तसेच थोडासा लसूण पण, आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी ही भेंड्याची भाजी चिरून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आईंनी. आणि मग त्या कापून आणि बघा कढईमध्ये आता अशी याची भाजी दिसते आपल्याला, स्वादिष्ट खायला खमंग आणि सरभरीत ही भाजी दिसते आता. तसेच जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. हे बघा, अशी जवळून पण पहा कशी दिसते.
आणि ही चुलीवरची पारंपरिक पद्धतीची भाजी. आणि इकडं आपली एका बाजूला आईंनी टाकलेली आहे चुलीवरती शिजत भेंडीची भाजी, आता उतरून घ्यायची. तसेच एका बाजूला पीठ मळायचे पण काम चालू आहे बघा. चपात्या होणार आहे मस्तपैकी आणि चपात्या आणि आपली कोरडी भाजी भेंडीची आणि खायला पण स्वादिष्ट खमंग अशी भाजी आईने बनवलेली आहे ही भेंडीची भाजी अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये आज सगळे शेंगदाणे पण वापरलेले आहे. आणि ही सुकी आपली भाजी, त्याच्यात जास्त काही मटेरियल वापरलेलं नाही, फक्त मिरच्या हिरव्या थोड्याशा बारीक बारीक करून घेतल्या, थोडेसे शेंगदाण्याचे बारीक कूट
राजाला त्याचा चारा पुरायचा नाही.
आणि त्याच्यानंतर हळद थोडीशी आणि 1-1.5 चमचे मीठ. आणि आणि इकडं आता आईंची लगेचच चपाती करायची तयारी चालू झालेली आहे बघा. आणि इकडं एक चपाती चुलीवरती भाजते आपली तव्यावरती. आणि इथं सकाळच्या काही आणि हे बघा उद्याची तयारी. आजच कारल्याची मस्तपैकी उकडत घालून आता काढून घेतलेली आहे प्लेटीमध्ये. आणि ही आपली भेंड्यांची भाजी. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही अशी बनवली असेल तर निश्चित कमेंटमध्ये सांगा. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.